जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
माजगाव तालुका पन्हाळा श्री हनुमान शिक्षण प्रसारक माजगांवचे मातोश्री जिजाबाई हायस्कूल माजगावच्या संस्थेच्या पालक विद्यार्थ्यांचा सत्कार. स्कॉलरशिपसाठी पात्र विद्यार्थिनी हर्षदा अमर मोहिते हिला वार्षिक बारा हजार रुपये इयत्ता नववी ते बारावीपर्यंत, तसेच खालील विद्यार्थी सारथी स्कॉलरशिपसाठी पात्र, वार्षिक नऊ हजार सहाशे रुपये. हर्षदा धनाजी चौगुले, आयुष सागर शिंदे, कार्तिकी पांडुरंग चौगुले, मधुरा संदीप पाटील, मानसी रणजित सावंत, हर्षवर्धन अजित पाटील, सर्वेश दगडू गुरवळ, आदिती चंद्रकांत चौगुले, आदित्य मारुती माने, धनश्री अमोल पाटील, श्रावणी पंढरीनाथ खोत, श्रेया कृष्णात चौगुले, श्रेया रमेश पाटील, श्रेयश प्रकाश पाटील, विराज अमित चौगुले, दिव्या निवास पाटील, अंजली संजय पाटील, अनुष्का संपत पाटील, प्रथमेश प्रदीप जाधव, इशिका विनोद चौगुले. मातोश्री जिजाबाई हायस्कूल व श्री रामचंद्र ज्युनियर कॉलेज माजगाव तालुका पन्हाळा सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, मुख्याध्यापक श्री जे के पाटील सर, श्रीमती संगीता प्रकाश मगदूम, so R P Patil, S S Bhosale madam, Amol Gange sir, Shri Anandrao Ingale sir, तसेच कर्मचारी बाजीराव कदम, महादेव परीट, विष्णू शेलार, उत्तम गुरव, श्री भारत शिरगावकर. यावेळी संस्थेच्या वतीने एन एम एम एसमध्ये पात्र झालेल्या विद्यार्थ्यांचे सही पालकांचाही सत्कार संस्थेने केला. पालकांनीही संस्थेच्या वतीने सत्कार केल्याबद्दल मनोगत व्यक्त केलं व संस्थेने सत्कार केल्याबद्दल पालक वर्गातून समाधान व्यक्त होतं. सत्यमुख प्रतिनिधी श्री अनिल जाधव, माजगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.